कोल्हापूर रेल्वेस्थानकाचे रूपडे पालटू लागले, पंचवीस टक्के काम बाकी. कोल्हापूर अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत कोल्हापूर रेल्वे स्थानकाचे रूपडे पालटू लागले आहे. वर्षभरात पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण केले असून अद्याप पंचवीस टक्के काम बाकी आहे. या स्थानकाच्या पुनर्विकासासाठी केंद्र सरकारकडून त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. या योजनेतील देशभरातील कामाचे भूमिपूजन सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झाले होते. कोल्हापूर रेल्वे स्थानकावर त्रेचाळीस कोटी तीन लाखाच्या निधीतून विकास कामे सुरू झाली. या अमृत भारत विकास योजनेतून पुणे विभागातील कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, कराड, सातारा, वठार, नोनन, तळेगाव, देहूरोड, आकुर्डी, चिंचवड, हडपसर, उरी उरी कडगाव, बारामती आणि फलटण या स्थानकाच्या पुनर्विकासाचे काम सुरू आहे. कोल्हापूर रेल्वे स्टेशनाचे प्रांगण, ticket booking counter, E V M A T M machine सुविधा, नव्याने तयार केलेल्या कक्षात विद्यमान बुकिंग काउंटर स्थलांतर, प्रवेश लॉबी, मुख्य प्रवेशद्वार आणि द्वितीय प्रवेशद्वारावर स्वतंत्र कव्हर पॅकिंग, रस्ता रुंदीकरण, लँडस्केपिंग, रस्ता पृष्ठभाग, पादचारी मार्गाचे नूतनीकरण, कोल्हापूर रेल्वे स्थानकाचे विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण करून लुक बदलता येणे शक्य आहे. मध्य रेल्वेच्या छत्रपती शाहू महाराज टर्मिनसमध्ये मुबलक जागा उपलब्ध आहेत. त्याचा योग्य वापर केल्यास कोल्हापूरचे रेल्वे स्टेशन मॉडेल बनू शकते. कोल्हापूर मिरज आणि पुणे मार्गावरील दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाला गती मिळाली आहे, परंतु तिचे काम मार्चमध्ये संपले तरी संपले तरी बाकी आहे. या रेल्वे स्थानकावरून जादा रेल्वेगाड्या धावण्यासाठी आणि पार्किंगसाठी जादा प्लॅटफॉर्मची गरज आहे. कोल्हापूर रेल्वे स्थानक मॉडेल करण्याची घोषणा करण्यात आली आहे.